जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना योग शिक्षणाचे धडे बालवयातच मिळून त्यांची शारीरिक व मानसिक विकास व्हावा या हेतूनं गीता परिवार जयसिंगपूर व पंचायत समिती शिरोळ शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमानं एक दिवसीय योग शिबिराचं आयोजन श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड येथे आयोजित करण्यात आलं होतं. महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांचं सहकार्य लाभलं. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळातील प्रत्येकी एक शिक्षक सहभागी झाले होते. गीता परिवार जयसिंगपूरच्या प्रमिला माहेश्वरी यांनी उपस्थितांना सखोल मार्गदर्शन केलं. योग प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी गट विकास अधिकारी नारायण घोलप, गट शिक्षण अधिकारी सौ भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख व विशेष शिक्षक यांनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमले.